या ठिकाणी आली नसते आम्हाला म्हणायचं आहे. पण या उपरी जे नुकसान झालेलं आहे, अद्याप मला मी वारंवार सांगतोय की शासन शेतकऱ्याकडे स्पेशल दुर्लक्ष करताना दिसत आहे. शेतकऱ्याप्रती कुठेही आस्था या राज्य सरकारला किंवा केंद्र सरकारला या ठिकाणी दिसत नाही.
शेवटचा एक प्रश्न, जशा पद्धतीने कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेबांची सर्व कार्यकर्त्यांवर करडी नजर होती आणि सर्वांवर प्रेम होता, तशा पद्धतीचं आपली नजर आणि आपलं प्रेम कार्यकर्त्यांवर नाही असं दिसून येतं.
नाही, कार्यकर्त्यावर नाही असं म्हणू शकत नाही. त्याचं मी उत्तर देतो की जेव्हा वसंतरावजी चव्हाण साहेब असतील किंवा असतील, पण मी एकमेव एकटाच लोकप्रतिनिधी व संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. सामान्य सामान्य ग्रामपंचायतच्या प्रश्नापासून, पंचायत समितीच्या प्रश्नापासून, जिल्हाधिकारी प्रश्नापासून मी एकटा लोकप्रतिनिधी असल्यामुळं मला एवढ्या भागामध्ये एकट्याला ना कुठं खाली जिल्हा परिषद सदस्य आहे, ना कोणी पंचायत समिती सदस्य आहे, ना नगरपालिका प्रशासक आहे, ना नगरपालिकेला नगरसेवक. स उदाहरणार्थ घ्या, जर देगलूर नगरपालिका जर आपल्या या ठिकाणी जर पहिले नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा होते किंवा शहरातले प्रश्न नगरपालिकेमधून ते शंकेचं निराकरण करत करत होते, पण हे बऱ्याच जागी लोकप्रतिनिधी नसल्यामुळं बऱ्याच अंशी बराचसा लोड माझ्यावर येत आहे. त्यामुळं नजर नाही असत नाही, पण मला वेळ त्या ठिकाणी कमी पडत आहे.
आता नगर परिषदचं आरक्षण सुटलेलं आहे, त्या संदर्भात आपण काय म्हणणार?
सबस्क्राईब.
कधी नाही ते भेटतात.
हमारे खादर साहब बोले कि मैं जो है ना मुख्यमंत्री से मिल मुख्यमंत्री से मिल के इसका निवारण कर तो मुझे बोले खादर साहब हमारे। त्याच्या अगोदर सुद्धा आपल्याला या ठिकाणी विविध पक्षाचे पाठिंबा देण्यासाठी आले, देण्यासाठी आले असेल की आपण या ठिकाणी उपोषण मागे घ्यावे, त्यावेळेस त्यांना ऐरावण झाले होते. नहीं नहीं नहीं, वो कैसा मालूम है क्या, अभी सबसे बड़ी हमारी बदकिस्मती की बात है देगलूर तालुके की, हमारे जितने भी जो गवर्नमेंट अधिकारी है वो कोई देगलूर में रहता ही नहीं कोई। उन्होंने सोमवार के दिन आते और सोमवार के दिन चले जाते यहाँ से। बोले ये चार दिनों में कोई रहता नहीं यहाँ पे। हमारे सी एम मैडम तो घर बाहर है, बाकी अधिकारियों का पूरा बाहर है, तो हम बात किससे करेंगे यहाँ पे? इसलिए सोमवार के दिन का टाइम दी अनूप पाटिल ने हमको वादा करेगी सोमवार।
आणि कशा पद्धतीने आपण समाधानकारक त्यांच्यासोबत चर्चा केली?
नमस्कार. शेख मीरामुद्दीन साहेब यांचे जे उपोषण सब डिव्हिजन कार्यालयाच्या समोर चालू होते, त्याच्या अनुषंगाने मागच्या शुक्रवारी पण मी स्वतः वैयक्तिक त्यांना भेट देऊन त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या काही शासन स्तरावर मागण्या होत्या, काय आपल्या स्थानिक स्तरावर मागण्या होत्या, त्याच्या अनुषंगाने चर्चा केली. चर्चेच्या अनुषंगाने ज्या नैसर्गिक आपत्तीचे जो पहिला मुद्दा जो होता त्या नैसर्गिक आपत्तीच्या मुद्दे आपल्या जवळपास तालुक्यामध्ये जे शासन स्तरावर जे अनुदान प्राप्त झालेलं आहे ते जवळपास ऐंशी टक्केच्या जवळपास आपण वाटप केलेलं आहे. आणि जे काय वाढीव मदत समजा शासनातर्फे येईल किंवा त्यांची जी मागणी होती वाढीव मदत द्यावी, त्याच्या ती वाढीव मदतीसाठी आपण शासन स्तरावर आपण त्याचा आपण निवेदन त्यांचे पाठवलेलं आहे. दुसरा जो मुद्दा होता त्याच्या जो नगरपालिकेच्या संबंधात जन्ममृत्यू असेल किंवा कुत्रे, भटके कुत्रे याच्या अनुषंगाने जे त्यांनी मुद्दे मांडले होते त्या अनुषंगाने नगरपालिका सी ओ मॅडम यांनी त्यांना लेखी पण दिलेले आहे आणि त्यांनी प्रत्यक्ष पण त्यांना त्याबाबत त्यांनी अभिवचन दिलेलं आहे. तिसरा मुद्दा तो एम एस सी बीच्या संदर्भात जे वाढीव बिले असतील किंवा जम्पिंग बिले असतील किंवा स्मार्ट मीटर असेल, या दोन्ही तिन्ही विषयाच्या अनुषंगाने त्यांचे उपअभियंता आले होते, त्यांनी पण त्यांना लेखी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्या ज्या तक्रारी होतील त्या तक्रारी वैयक्तिक स्वरूपाच्या ज्या असतील त्या तक्रारीचं निराकरण करण्याबाबत त्यांनी त्यांना प्रत्यक्ष त्यांना बोलून दाखवलेलं आहे, तसं लेखी पण दिलेलं आहे. अशा अनुषंगाने सन्माननीय खासदार साहेब यांनी परत उपोषणकर्त्यास जे बोलले त्याच्या अनुषंगाने आणि आपल्या सब डिव्हिजनचे एस डी ओ साहेब अनुप पाटील साहेब यांनी प्रत्यक्ष त्यांच्याशी चर्चा केली व त्याच्या आणि चर्चेअंती त्यांनी उपोषण माघारी घेऊन माघारी घेतलेली आणि त्याच्या आणि उपोषण माघारी घेतल्यानंतर जे जे आम्ही विभागीय पातळीवर किंवा ज्या ज्या डिपार्टमेंटने लेखी दिलेले आहेत त्या स्थानिक पातळीवर असेल तर आम्ही प्रत्यक्ष सोडू आणि जे शासकीय पातळीवर असेल तर आम्ही त्याचा फॉलोअप करू असं आम्ही त्यांना.
एम एस बीचे जे अधिकारी आहेत, अभियंता आहेत, उपअभियंता, ते सर्वसामान्य नागरिकांचं तर ऐकतच नाही, पण प्रशासकीय अधिकाऱ्यांचं सुद्धा ऐकत नाही, असं या ठिकाणी चित्र उपस्थित होतं.
एम एस सी बीचे त्यांचे कार्यकारी अभियंता पण आले होते आणि स्वतः उपअभियंता पण होते. त्यांनी शुक्रवारच्या भेटीमध्ये पण त्यांनी लोकांना तक्रारीबाबत प्रत्यक्ष सामोरे गेलेले आहेत आणि आज पण त्यांनी प्रत्यक्ष लेखी दि-, दिलेले आहे आणि स्वतः सामोरे गेलेले आहेत. त्यामुळे त्यांनी शब्द दिलेला आहे की ते वैयक्तिकरित्या आम्ही लोकांचे प्रश्न सोडवू असं सांगितलेलं आहे.
आणि आधार कार्डची सर्वात जास्त मोठी समस्या देगलूर शहरामध्ये, आधार कार्डसाठी इतर सेंटरसुद्धा वाढवण्यासाठी आपण काय
हां, आधार कार्डच्या अनुषंगाने सेंटर वाढवण्याबाबत आणि मी आणि एस डी ओ साहेब यांनी प्रत्यक्ष जिल्हाधिकारी साहेब यांची चर्चा केलेली आहे. वाढीव चार आधार केंद्र येतील असे आम्हाला वरून निर्देश कळाले.
सर, पदवीधर मतदार नोंदणी चालू आहे म्हणले, कशा प्रकारे त्याचं काय सविस्तर सांगाल?
पदवीधर मतदार नोंदणीसाठी एक ऑफलाईन पद्धतीनं पण आपण अर्ज स्वीकृत करतो फॉर्म आठ अठरा नंबरचा आणि ऑनलाईन पण लिंक दिलेली आहे. आपण तिथं एक सेल ओपन केलेला आहे तहसील कार्यालयामध्ये, त्या तिथं जाऊन आपल्याला काय काय डॉक्युमेंट लागतात ते डॉक सर्व डॉक्युमेंटची माहिती देण्यासाठी सेल तयार, नायब तहसीलदाराच्या नेतृत्वाखाली सेल तयार केलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने जे काय अर्ज येतील त्याची छाननी होऊन आपण इव्हन लोकांना डायरेक्ट ऑनलाईन पण भरता येईल या दृष्टिकोनातून आपण सेल कार्यान्वित केलेला आहे. धन्यवाद.